हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सर्वांना प्रथम जय भीम. तर आज आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. तर आम्ही चाललेलो आहोत चैत्यभूमीला त्यांना अभिवादन करायला. तर चला जाऊया. ट्रेन आलेली आता, जाऊया ट्रेनमध्ये. किती सुंदर अशी सजावट केलेली आहे, किती मोठे मोठे बॅनर लावलेले आहेत. किती सुंदर असं खूपच छान वाटतंय आणि प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय. उद्या पब्लिकला इथं ऊन लागू नये म्हणून खूप असा पोलिसांचा बंदोबस्त आहे इथे, पाहू शकता. सध्या सर्व पब्लिक येऊन जाते. शकता इकडं मुलं सजावट करतात मस्त फुगे कलरचे. ते पण सजावट चाललेली आहे सर्वांची मस्त. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त इथे छायाचित्र प्रदर्शन केलेलं आहे, पाहू शकता.
तुम्ही इकडे उभा राहा.
वरळी सिलिंगवरती बाबासाहेबांचं छायाचित्र आहे, बघू शकता. खूपच सुंदर वाटतंय. सुंदर सुंदर असे टी शर्ट आहेत, झेंडे आहेत. म्हणजे खूपच छान वाटतंय, पाहू शकता. त्या पाठीमागं किती सुंदर अशी सजावट केलेली आहे ती.
विजय असो बाबासाहेब. सगळे फुलांची सजावट करतात, पाहू शकतो किती सुंदर अशी फुलं आणलेली इकडे पण करतायत. आता गर्दी चालू झालेली रात्रीची. आम्ही आलो त्यावेळेस गर्दी जरा कमी होती, तर चालू झाली गर्दी. आता मस्त असं फुग्यांनी सजावट केलेली, खूपच छान वाटते.
बघून येतो किती
पर्यंत काम आले, पाहू शकता इथे दाखवत आहेत हिंदू मंदिर.
मधलं नाही दाखवत आहे, मध्ये काय आहे? मध्ये सेंटर मध्ये पुतळा आहे ना लय मोठा.
त्याला दोन फ्लेवर आहे. मँगो मध्ये मध्ये लागते.